विधानसभा निवडणुकीमध्ये फिक्सिंग झाल्याच्या राहुल गांधींच्या आरोपाला मुख्यमंत्री फडणवीसांनी उत्तर दिलं. फडणवीसांना त्याबाबत त्यांनी एक सविस्तर लेखच लिहिला. जनता त्यांना नाकारते, ते जनादेशाला नाकारतात असं म्हणत फडणवीसांनी राहुल गांधींवर पलटवार केला. सोबतच जनादेशाचा अपमान कराल तर जनता माफ करणार नाही असा थेट इशारा सुद्धा फडणवीसांनी दिला. मुख्यमंत्री फडणवीसांनी आपल्या लेखात काय म्हटलंय ते आपण पाहूया. निवडणूक आयुक्तांची निवड करणारी समितीच हेरफेर करून फिक्स करणं असं राहुल गांधी यांनी म्हटलं होतं. तर एकोणीसशे पन्नास पासून नवीन कायदा अस्तित्वात येईस्तोवर मुख्य निवडणूक आयुक्त काँग्रेस सरकारनं थेट नियुक्त केलं. आतापर्यंत सव्वीस पैकी पंचवीस आयुक्त तुम्ही केंद्र सरकारकडून थेट नेमले. पहिल्यांदा मोदींनी विरोधी पक्षनेता किंवा मोठ्या पक्षाचा नेता असलेली समिती नियुक्त केली. लेखाला लेखातूनच उत्तर दिल्याचं यावेळी पाहायला मिळतं. मतदार यादीत बनावट नावांची मोठ्या प्रमाणावर भर. पाच महिन्यात तब्बल एक्केचाळीस लाख नवीन मतदार. लोकसभा निवडणुकीत पिछाडीवर असलेल्या जागांवर चमत्कारिक वाढ. मतदानानंतर शहात्तर लाख मतांची चमत्कारिक वाढ झाल्याचं राहुल गांधी म्हणाले होते. तर त्याला उत्तर देताना फडणवीस म्हणाले, मतदार वाढीचा विषय समजून घ्या. युवा मतदारांची संख्या सातत्यानं वाढत असते. चाळीस लाख एक्क्याऐंशी हजार दोनशे एकोणतीस मतदारांपैकी सव्वीस लाख शेहेचाळीस हजार सहाशे आठ मतदार हे युवा मतदार. पुरावे लपवण्यासाठी नियमात बदल केले. सीसीटीव्ही फुटेज मागितल्यावर निवडणूक आयोगाकडून अडथळे आले असं राहुल गांधी यांनी म्हटलं. तर आधी रात्री उशिरा अंतिम आकडेवारी यायची, आता पाच वाजता येऊन दुसऱ्या दिवशी अंतिम आकडेवारी येते असं फडणवीस म्हणाले.
ताउम्र राहुल जी आप यही गलती करते रहे, धूल चेहरे पर थी और आईना पोछते रहे. लेखाचं उत्तर लेखाने दिलेलं आहे, फॅक्ट्स अँड फिगर सहित दिलेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता तरी राहुल गांधी अशा प्रकारचं बोलणं सोडतील.
Devendra Fadnavis आता त्यांच्या अंगाचा तिळपापड झालेला आहे. आतापर्यंत आम्ही बोलत होतो, पण देशातल्या किमान चौदा वृत्तपत्रांनी प्रमुख राहुल गांधीचं म्हणणं छापल्यामुळे आणि ते लोकांपर्यंत गेल्यामुळे भारतीय जनता पक्ष उघडा नागडा पडलेला आहे. Devendra Fadnavis लेख लिहावा, ग्रंथ लिहावा, नवी गीता लिहावी या विषयावर. तुम्ही कसे जिंकलेला आहात? तुम्ही एकनाथ शिंदे, ajit pawar महाराष्ट्रात, हे अख्ख्या जगाला माहिती आहे.
Devendra Fadnavis याच्याबद्दल उत्तर का द्यावं?
तालीम सर ऊपर.
हा प्रश्न आम्ही कोणाला विचारलाय? राहुलजींनी कोणाला विचारलाय? राज्य निवडणूक आयोगाला विचारलेला, निवडणूक आयोगाला वरच्या विचारलेला. आम्ही आम्ही राज्य निवडणूक आयोगाला मध्ये पत्र दिलं होतं, आम्हाला डेटा द्या. अजून दिला का? आणि राहुलजीने असंच नाही बोलले, राहुलजींनी पूर्ण समीक्षा केली आहे. राहुलजींनी पूर्ण डेटा सकट गोष्टी दिल्या आहेत.